सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या काही महत्त्वपूर्ण योजना, त्यातीलच काही योजनांना आता त्यांचा पगार 1500वरून 2500 केला जाणार आहे. आता खूप साऱ्या comment येत होणार आहे की कोणकोणाच्या पगार या ठिकाणी वाढ केला जाणार आहे, म्हणजे या ठिकाणी आमचा पगार 1500वरून 2500 केला जाणार आहे का? तर या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना असेल, इंदिरा गांधी योजना असतील किंवा विधवा योजना असतील, यांच्यामार्फत comment करण्यात येत होत्या की आमचा पगार या ठिकाणी वाढणार आहे का? तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो, जर तुम्ही यापैकी कोणत्याही योजनेचे जर लाभार्थी असाल तर तुमचा या ठिकाणी पगार वाढणार आहे. पण त्यामध्ये एक अट करण्यात आली, ती अट म्हणजे काय, यासाठी तुम्ही दिव्यांग जे लाभार्थी आहेत त्याच लाभार्थ्यांना या ठिकाणी हे पगाराची वाढ देण्यात आलेली आहे. बाकी लाभार्थ्यांना या ठिकाणी पगाराची वाढही देण्यात आलेली आहे. म्हणजे जर तुम्ही समजा संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल आणि जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुमचा पगार हा 1500वरून 2500 केला जाईल. म्हणजेच काय, तर या ठिकाणी 1000 रुपयाची वाढ या ठिकाणी केली असे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे जे मंत्री आहेत त्यांनी सांगितले की यांचा पगार आता जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुमचा पगार 1500वरून 2500 केला जाणार आहे. आता दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे हा पगार तुम्हाला केव्हा सुरू होईल, तर येणाऱ्या पुढचा जो पगार आहे तो तुम्हाला 1500वरून 2500 येईल. त्यासाठी फक्त तुम्ही दिव्यांग लाभार्थी असाल त्यांच्यासाठीच या ठिकाणी हा पगाराची वाढ केली जाईल. बाकीचे लाभार्थी आहेत, समजा संजय गांधी निराधार योजना असतील किंवा श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील त्यांच्या पगारामध्ये वाढ केली जाणार नाही, त्यांचा पगार हा 1500च राहील. पण जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यामध्ये मग संजय गांधी निराधार योजनेचे असतील किंवा विधवा योजनेचे असतील किंवा मग इंदिरा गांधी योजनेचे असतील किंवा श्रावणबाळ योजनेचे असतील, यापैकी कोणत्याही योजनेचे जर तुम्ही लाभार्थी असाल आणि जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुमचा पगार 1500वरून 2500 केला जाणार आहे. असे महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. भेटूया अशाच नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. जय हिंद.